जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मुंबई जमली मराठ्यांनी तुंबली अशी परिस्थिती सध्या मुंबईची झालेली आहे. आता सध्या आपण वाशीच्या पुलावरती आहोत आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघताय की या ठिकाणी असंख्य मराठ्यांचा ताफा थांबलेला आहे आणि वाशीच्या पुलाखाली स्वतः जरांगे पाटील या सभेसाठी थांबलेले आहेत आणि काही मराठा बांधव आपल्या नियोजित स्थळी आझाद मैदानावरती जाऊन थांबलेले आहेत. आणि या वाशीच्या पुलाजवळ अत्यंत सुरेख अशी व्यवस्था केलेली आहे की तिथं नाश्त्याची, फराळाची सोय आपल्या मराठा बांधवांची केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, या ठिकाणी आम्हाला असे काही तरुण मुलं मराठा समाजातली दिसली की जे सातारा जिल्ह्यातून, बीड जिल्ह्यातून आणि पुणे जिल्ह्यातून टू व्हीलरवरती या ठिकाणी प्रवास करून आलेले आहेत. मागच्या 7 दिवसापासून, कोणाचा 4 दिवसापासून प्रवास सुरू आहे आणि असा दरमजल दरमजल करत मराठी अजूनही मुंबईमध्ये दाखल होत आहेत. सकाळपासून आम्ही पाहिलं की पुण्यापासून गाड्यांची रीघ लागलेली आहे आणि या एक्सप्रेस हायवेवरती झेंडे लावलेल्या, भगवा झेंडा लावलेल्या गाड्या असंख्य या मुंबईच्या दिशेने येत आहेत. आज दिवसभरातून अनेक गाड्या येण्याची या ठिकाणी अपेक्षा आहे. या निमित्ताने एवढंच, धन्यवाद.